मित्रांनो, आणखीन एका वास्तवाचा मी उलगडा करतोय, ते म्हणजे काय, आतल्या गोट्यातील माहिती तुमच्यासमोर ठेवतोय. ती कोणती आहे तर एकनाथ शिंदे यांना कोणतं मंत्रिपद मिळू शकते? एकनाथ शिंदे यांना कोणतं मंत्रिपद मिळू शकते? मित्रांनो, एक कळकळीची विनंती आहे, माझे व्हिडिओ पाहून तुम्ही पुढे जाऊ नका, तर तो जो थंब आहे ना बघा, लाईक, त्याच्यावरती जरासा बोट दाबा किंवा डिसलाईकवरती बोट दाबा. माझे व्हिडिओ शेअर करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे आपले विचार काय होतील, देवाणघेवाण होईल, चर्चा पूर्ण होईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा व्हिडिओ जे नवीन पाहायला येणार आहेत, माझा चॅनल नवीन पाहणार पाहणारे जे दर्शक आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला परत एकदा सांगतो, तर ते सबस्क्राईबचं बटनसुद्धा दाबा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे रोज जे मी काय नवीन नवीन वास्तव तुमच्यासमोर ठेवणार आहे, मांडणार आहे, ते पहिल्या प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील, ते पहिल्या पर प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही ते माझं वास्तव बघाल, ऐकाल, समजाल. मित्रांनो, लक्षात आलं का? शेवटी तुमची मर्जी, तुमचा निर्णय आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, आणखीन एका वास्तवाचा मी उलगडा करतोय, ते म्हणजे काय, आतल्या गोट्यातील माहिती तुमच्यासमोर ठेवतोय. ती कोणती आहे तर एकनाथ शिंदे यांना कोणतं मंत्रिपद मिळू शकते? एकनाथ शिंदे यांना कोणतं मंत्रिपद मिळू शकते? वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, घोषित ऐश व्हायच्या अगोदरच मी तुम्हाला सांगतोय, घोषणा व्हायच्या अगोदरच मी तुम्हाला सांगतोय ही आतल्या गोटातील माहिती. एकनाथ शिंदे हे यांच्याकडे कोणतं मंत्रिपद येऊ शकते? मित्रांनो, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे काय करतील, शपथ ग्रहण करतील आणि त्याबरोबर त्यांच्याकडे नगर विकास नगर विकास हे मंत्रालय त्यांच्याकडे येईल. मित्रांनो, लक्षात घ्या, नगर विकास सर्वात तीन महत्त्वाचे मंत्रालय आहेत. एक गृह मंत्रालय ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असेल मुख्यमंत्री म्हणून. नगर विकास हे एकनाथ शिंदे यांच्या हातात असेल उपमुख्यमंत्री म्हणून आणि अजितदादा पवार यांच्याकडे अर्थ खातं असेल, अर्थ खातं आणि उपमुख्यमंत्री. म्हणजे ह्या महाराष्ट्राला परत एकदा परत एकदा एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्य उपमुख्यमंत्री लाभणार आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का? कोणतं मंत्रालय, जी मंत्रालय पूर्वी होती त्यांच्याकडे तीच मंत्रालये रिपीट होणार आहेत. फक्त देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार आहेत आणि गृह मंत्रालय त्यांच्याकडेच राहणार आहे आणि एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होणार आहेत आणि त्यांच्याकडे नक नगर विकास हे मंत्रालय राहणार आहे. आणि गेल्या टर्ममध्ये अडीच वर्षाच्या काळामध्ये अजितदादा पवार यांच्याकडे अर्थ खातं होतं, तेच अर्थ खातं तेच मंत्रालय अजितदादा पवार यांच्याकडे असणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, हे आतल्या गोटातील माहिती तुम्हाला देतोय. आणि ही गोष्ट आहे ना मित्रांनो, काल आज ठरलेलं नाही आहे, हे खूप अगोदर ठरलेलं आहे. हे कधी ठरलं आहे? अडीच वर्षाच्या काळामध्येच ठरलेलं आहे, निवडणुकीला सामोरं जायच्या अगोदरच ठरलेलं आहे. ज्यावेळेला मुख्यमंत्री बनवलं गेलं कोणाला, एकनाथ शिंदे यांना, त्याच वेळी याचा ठराव झालेला आहे की येत्या काळामध्ये येत्या काळामध्ये तुम्हाला उपमुख्यमंत्रीच बनावं लागेल. देवेंद्र फडणवीस परत एकदा मुख्यमंत्र्याची शपथ घेतील, कारण देवेंद्र फडणवीस यांनी तुमच्यासाठी ह्या वर्षी म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी काय केलं, अडीच वर्षानंतर सॉरी दोन हजार बावीसमध्ये त्यांनी काय केलं, मुख्यमंत्री भावी म्हणजे ते मुख्यमंत्री असताना त्यांनी मुख्यमंत्रीचा पद भूषवलेले असताना त्यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं होतं. पण येत्या काळामध्ये या दोन हजार चोवीसमध्ये निवडणुका होणार आहेत, त्यामध्ये जो निकाल लागेल युतीच्या बाजूने त्यावेळी शंभर टक्के परत एकदा देवेंद्र फडणवीसच हे मुख्यमंत्री बनतील. मित्रांनो, हे अगोदरच ठरलेलं होतं. हा जो सगळा ड्रामा रचला गेला, हा जो खेळ रचला गेला, हे जे दाखवण्याचा प्रयत्न केला, हे काय आहे परत एकदा सांगतो मी तुम्हाला. तू मारल्यासारखं कर, मी लागल्यासारखं करतो.
तेरा भी तेरी भी चूप मेरी भी चूप. मित्रांनो लक्षात आलं का? त्यासाठी मी चित्रपटाचं सुद्धा उदाहरण दिलं. एखादा चित्रपट जर काय करायचं असेल, याच्यावरती चांगल्या प्रकारे गाजवायचं असेल, त्याची सुरुवात चांगल्या प्रकारे व्हायची असेल त्या चित्रपटाची, तर त्याला क्रिटिसाइज केलं जाते, त्याच्यावरती काहीतरी प्रश्नचिन्ह निर्माण केला जातो आणि मग उत्कंठा वाढतात. आणि तसंच या उत्कंठा वाढवण्याचा प्रयत्न केला गेला. मित्रांनो लक्षात घ्या, प्रश्नचिन्ह निर्माण केले का, तर ही गोष्ट कायम लक्षात राहावी, कारण थम्पिंग मेजॉरिटी आहे. ना भूतो न भविष्यतो, ना भूतो न भविष्यतो हे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात कायम कोरावं, ही गोष्ट कायम लक्षात राहावी. त्यांनी दिलेला जो जनाधार आहे, जनादेश आहे, जनाआदेश तोही लक्षात राहावा. आणि कोणाच्या, फक्त जनतेच्या मनात नव्हे तर विरोधकांच्याही मनात, त्यांच्या मनात हा जरब बसला पाहिजे, त्यांच्या मनात हा जरब बसला पाहिजे की जनतेने महायुतीला प्रचंड आणि प्रचंड असं काय दिलं आहे, बहुमत दिलेलं आहे. जे दोन हजार एकोणीसमध्ये मिळालेलं बहुमत होतं ते नाकारण्याचा, ते उल्लंघण्याचा, ते पाईप तुडवण्याचा जो प्रयत्न केला गेला, आणि ते तुडवणारे कोण होते? शरदचंद्रजी पवार सर्वात मोठे, त्याच्यात दोषी व्हिलन कोण होते? शरदचंद्रजी पवार. आणि त्यांच्यासोबत मतलब स्वार्थ साधण्यासाठी गेलेले ते उद्धव ठाकरे. यांना हा जरब बसावा. मित्रांनो लक्षात आलं का? त्यासाठी हा केलेला आहे एक दहा दिवस पंधरा दिवस सॉरी दहा बारा दिवस जो विलंब केला गेला त्याच्या मागचा उद्देश तेवढाच आहे. दुसरी गोष्ट की एकनाथ शिंदेलाही मान सन्मान तेवढाच दिला गेला, तेवढाच त्यांचा विचार केला गेला. घाई गडबडीने कुठलाही निर्णय घेतलेला नाही आहे, विचारपूर्वकच निर्णय घेतलेला आहे, सर्वांची मनं राखून हा निर्णय घेतलेला आहे. हे दाखवण्यासाठी केलेला हा ही प्रतीक्षा आहे, हा सबर आहे. मित्रांनो लक्षात घ्या. आणि ज्यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणालेत की मी एकनाथ शिंदे यांना काय यांच्या यांना मी हे करायला गेलो होतो, त्यांची मनधरणी करायला गेलो होतो, म्हणजे एकनाथ शिंदेला सुद्धा त्यांनी तो मान सन्मान दिला आहे. जबरदस्तीने आम्ही सांगतोय ते ऐका, स्वीकारा असं नाही केलेलं आहे, असं दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये जो उच्चार देवेंद्र फडणवीस यांनी केला की आम्ही मी एक प्रार्थना केली मुख्यमंत्र्यांकडे, कारण ते आजही कालपर्यंत मुख्यमंत्रीच होते. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नाहीत तोपर्यंत कार्यका कार्यवाहक मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच काम करत होते. मित्रांनो लक्षात आलं का? आणि त्यावेळेलाच देवेंद्र सॉरी एकनाथ शिंदे काय म्हणालेत, मी विचार करतोय आणि आम्ही संध्याकाळपर्यंत निर्णय घेऊ. मित्रांनो ते निर्णय पूर्वीच झाला होता, फक्त लोकांच्या मनात कुठे चुकीचे भाव निर्माण हे पसरू नयेत, मॅसेज जाऊ नयेत ह्यासाठी केलेली ही दिरंगाई होती. त्यावेळेला आपले अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलं की मी उद्या जाऊन मंत्री मंत्र्याची शपथ घेणार आहे, मंत्रिपदाची शपथ घेणार आहे, ते जाहीरसुद्धा करून टाकलं. मित्रांनो लक्षात घ्या, कारण अजितदादा पवारांचा तो प्रश्न नव्हता, एका मुख्यमंत्र्याला परत उपमुख्यमंत्री व्हायचं होतं. मित्रांनो लक्षात घ्या, जसं देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यावेळेला मनापासून स्वीकारलं नव्हतं असं दाखवलं होतं, त्यांना त्या पूर्वीच माहिती होतं की आपल्याला उपमुख्यमंत्री बनायचं आहे, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवायचं आहे. मी बाहेरून मी बाहेरून असं त्यावेळेला देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणाले होते, मी बाहेरून या सरकारला साथ देईन. तसंच परत एकदा एकनाथ शिंदे सुद्धा म्हणाले मी बाहेरून साथ देईन. मग ते परत सरकारमध्ये का आलेत? तर त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत असलेल्या नेत्यांची मागणी, कार्यकर्त्यांची मागणी, मित्रांनो लक्षात घ्या, आणि त्यांच्यासोबत असलेले जे घटक दल आहेत भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी यांची मागणी, यांची इच्छा, त्यासाठी एकनाथ शिंदे आपल्या मनावरती दगड ठेवून हा निर्णय घेत आहेत. म्हणजे तेरी बी चूप मेरी बी चूप. मित्रांनो लक्षात आलं का? मी तुमच्यासमोर आतल्या गोठ्यातील माहिती दिलेली आहे आणि आतल्या गोठ्यात कधी ठरलं होतं? खूप अगोदर, अडीच वर्षापूर्वीच. मित्रांनो लक्षात घ्या, हे काल आणि आज ठरलेलं नाही आहे, हे काल आणि आज ठरलेलं नाही आहे. आणि त्याचवरती एक त्यांनी काय केलं होता, समझोता केला होता. हा समझोता फक्त अडीच वर्षासाठी होता. येणाऱ्या काळात ज्या मोठ्या भावानी छोट्या भावाला जो मान सन्मान दिलाय त्या मान सन्मानाचा आदर हा एकनाथ शिंदे ठेवतील याची पूर्ण जाणीव होती, कारण ते उद्धव ठाकरे नाही आहेत हा सुद्धा मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ते उद्धव ठाकरे नाही आहेत, ते स्वार्थी नाही, मतलबी नाही आहेत. दुसरा काय त्यांनी प्रयत्न केला की मी एकदा झालो आहे मुख्यमंत्री, आता माझ्यामधीलच आमच्यामधीलच जे शिवसेनेमध्ये आहेत त्यामधील एखादा आमदार उपमुख्यमंत्री व्हावा असं त्यांनी एक इच्छा प्रकट केली, असंही ते सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला, असाही मेसेज देण्याचा प्रयत्न केला. कारण मी उद्धव ठाकरे नाही आहे, मी माझ्या कार्यकर्त्यांचा, माझ्या नेत्यांचाही विचार करतो, कारण मी एक सामान्य शिवसैनिक आहे, असं देवेंद्र फड सॉरी एकनाथ शिंदे यांनी संदेश देण्याचा प्रयत्न केला जनतेला, हा मेसेज देण्याचा प्रयत्न केला जनतेला. मित्रांनो लक्षात आलं का? त्यांनी कोणामध्ये तुलना केली? स्वतःमध्ये आणि उद्धव ठाकरेमध्ये सुद्धा. ही दिरंगाई करण्याचा उद्देश त्यांनी हा संदेश तळागाळापर्यंत पोचवला की अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री पदावर राहून मी काय काम केलं, काय कार्य केलं, काय जनतेला दिलं, काय महाराष्ट्राला दिलं आणि अडीच वर्षाच्या काळात उद्धव ठाकरे यांनी काय काय दिलं आणि काय काय ओरबाडून खाल्लं आणि काय फक्त खोटे नरेटिव्ह सेट केलेत, कशी तोंडाला पानं पुसलीत, हे सुद्धा त्यांनी सिद्ध केलं. हे सांगण्याचा प्रयत्न केला, हा मेसेज दिला गेला या दहा बारा दिवसात. मित्रांनो, हा दहा बारा दिवस घेण्याच्या मागचा उद्देश हा एवढाच आहे, तो चित्रपट सुपर डुपर व्हावा, सुपर डुपर व्हावा म्हणून ती जे शपथविधी आहे, मुख्यमंत्री कोण होणार, कुठलं मंत्रालय कोणाला मिळणार, याची उत्सुकता शिगेला पोचवली, याची उत्सुकता शिगेला पोचवली. बस, याच्या पलीकडे दुसरं काही कारण नाही आहे. आणि एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे हे दर्शवण्याचा प्रयत्न केला. आणि देवेंद्र फडणवीस हे उच्चतम, महा महत्तम, महान अशी एक व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीने आपल्या मिळालेल्या त्यांना मिळालेल्या संधीचा त्यांनी त्याच्यातून स्वार्थ साधला नाही, तर जनतेचा विचार केला आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवला. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचाही मोठेपणा दाखवण्याचा प्रयत्न केला.
मित्रांनो लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी ही आपल्यासोबत असलेल्यांबरोबर गद्दारी करत नाही, त्यांना साथ देते. हाही एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला, हाही एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला. भारतीय जनता पार्टी कोणाचाही उपमर्दन करत नाही, कोणाचाही अपमान करत नाही, त्यांच्या त्यांना साथ देणाऱ्यांच्या, त्यांच्यासोबत राहणाऱ्यांची. जसं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार आणि आज तगायत आपल्याला सोबत देणाऱ्यांची काय केली, वाताहात लावली, तसा हा भारतीय जनता पार्टी नाही आहे. हाही मॅसेज देण्याचा प्रयत्न केला आहे ह्या दहा बारा दिवसात. मित्रांनो लक्षात घ्या, किती मॅसेज गेले बघा. शरदचंद्रजी पवार आणि देवेंद्र फडणवीस याच्यामध्ये कोण चाणक्य आहे आणि कोण शकुनी मामा आहे, कोण चाणक्य आहे आणि कोण शकुनी मामा आहे हेही दाखवण्याचा प्रयत्न केला, हेही जनतेला मेसेज देण्याचा प्रयत्न केला ह्या दहा बारा दिवसामध्ये. ही जी उत्कंठा शिगेला पोचवली त्याला कारणच हे आहेत मित्रांनो, अनेक आहेत गोष्टी. मित्रांनो लक्षात घ्या, जे केंद्रामध्ये बसलेले नेते आहेत भाजप भारतीय जनता पार्टीचे, नरेंद्र मोदीजी, अमित शाह वगैरे वगैरे, हे फक्त देशाचा विचार करतात, भारतातील नागरिकांचा विचार करतात, म्हणजे फक्त प्रजेचा विचार करतात, रयतेचा विचार करतात. हा दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे, हा दाखवण्याचा संदेश, हा मेसेज त्यांनी जनतेमध्ये पोचवलेला आहे ह्या दहा बारा दिवसात. मित्रांनो मित्रांनो लक्षात आलं का? हिंदुत्वच हे राष्ट्रीयत्व, हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व, हा एक संदेश, हा एक संदेश तळागाळापर्यंत हिंदुत्वांच्या मनात, हिंदूंच्या मनात कोरवण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्या दहा बारा वर्षात. आणि आम्ही ह्या पुढे हिंदुत्वाचा जे अजेंडा घेऊन, तो झेंडा घेऊन तो आम्ही पुढे चालणार आहोत. तेच आमचे ध्येय असणार आहे, तीच आमची उद्दिष्ट असणार आहेत. हा एक संदेश ह्या दहा बारा दिवसात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास. काय? साथ रहोगे, साथ रहोगे तो क्या रहोगे? सेफ रहोगे. एक रहोगे तो नेक रहोगे, वरना कटोगे. एक रहोगे तो नेक रहोगे, वरना कटोगे. हाही संदेश पोचवण्याचा प्रयत्न केला आहे, तो म्हणजे भारतातील जनतेच्या मनात.
ह्या दहा बारा दिवसामध्ये ही जी दहा आज ता ह्या तारखेला जी शपथविधी होणार आहे ती का उशिरा केली, त्याच्यामध्ये का एवढा वेळ घेतला, का दिरंगाई केली, त्याच्या मागचा उद्देश हे जे काय घडणारं होतं, हे जे काय घडलं होतं, हा जो काय मोठा भीमकाय पराक्रम झाला होता, महायुतीला मिळालेला विजय होतं, हा काय करत होते, हा तळागाळापर्यंत हा विषय पोचावा, तो चित्रपट सुपर डुपर व्हावा, सुपर डुपर व्हावा आणि पहिल्याच दिवशी ज्यावेळी तो झळकेल थिएटरमध्ये, कुठल्या थिएटरमध्ये, महाराष्ट्राच्या थिएटरमध्ये, आणि जनता ज्यावेळी तो बघेल तो चित्रपट, त्यावेळी तो चित्रपट बघताना जनता पा जनता महाराष्ट्राची जनता, भारतीय जनता पार्टी नव्हे, महाराष्ट्राची जनता गदगद होईल, हर्षोल्लास होईल त्यांच्या मनात तो चित्रपट पाहताना, तो आज जो संध्याकाळी होणार आहे शपथविधी तो पाहताना त्याच्या उत्कंठा शिगेला पोचवलेल्या आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का काय उद्देश आहे? तुमच्या लक्षात आला असेल ना. देवेंद्र फडणवीस हे स्वार्थी आहेत ना, एकनाथ शिंदे हे स्वार्थी आहेत ना, अजितदादा पवार हे स्वार्थी आहेत ना, लबाड आहेत, लुच्चे आहेत. जसे त्यांच्या विरोधात जे उभे होते महायुतीमध्ये ते लबाड, लुच्चे, स्वार्थी, खोटे, खोटं नरेटिव्ह सेट करणारे, हा फरक दाखवण्याचा हा फरक दाखवण्याचा हा केलेला एक छोटासा प्रयत्न आहे आणि हा चित्रपट आता झळकेल. मित्रांनो लक्षात घ्या, त्याची टी आर पी वाढलेली असेल. मित्रांनो लक्षात, बॉक्स ऑफिसवरती तो धूमधडाका अरबो करबो अरबो करबोचा तो आता काय करणार आहे, गल्ला तयार करणार आहे. तो गल्ला कसला आहे, ते इन्कम कसला आहे, तर जनतेमध्ये आपला बहुमान आणखीन तो उंचावेल, त्या जनतेमधील बहुमान आणखीन उंचा उंचावेल. आता दोनशे पस्तीस आले आहेत, पुढच्या वेळेला पुढच्या वेळेला तोही आकडा क्रॉस होऊ शकतो, हे दर्शवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. ही जी दिरंगाई केली गेली त्याच्या मागचा हा एकमेव उद्देश आहे. हे काय चित्र रंगवलं गेलं, एकनाथ शिंदे नाराज आहेत, देवेंद्र फडणवीस यांची कुरघोडी चालू आहे, आपला अजितदादा पवार हे टांग घालतायत, पाय खेचतायत, बरंच काय काय. आणि हे कोणाचा पर्दाफाश केला, कोणाचा पर्दाफाश केला तर पत्रकार, सो कॉल्ड पत्रकार, मग ते प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यम असो, दोन्ही माध्यमातील प्रिंट माध्यम आणि इलेक्ट्रॉनिक माध्यम त्यातील जे सोकॉल्ड पत्रकार आहेत, जे विश्लेषक आहेत, ज्यांनी आजपर्यंत नरेंद्र मोदीजी यांचा क्रिटिसाइज केलं, त्यांना विरोध केला आणि आता त्यांना देव एकनाथ शिंदे यांचा पुळका आला होता, यांचे सगळ्यांचे बुरखे फाडलेले आहेत, यांचे मुखवटे उतरवण्यासाठी केलेला हा सगळा खेळ होता. मित्रांनो लक्षात घ्या, त्यावेळी तुम्ही वेगवेगळ्या चॅनलवरून ह्या सगळ्या बातम्या ऐकायला तुम्हाला आल्या असतील. एकनाथ शिंदे असं करतायत, गावी जाऊन बसलेत, ते रुसलेत, फुगलेत, अमुक झालं तमुक झालं, दिल्लीवरून आलेत, दिल्लीच्या नेत्यांनी काय सांगितलं, असं केलं तसं केलं, बरंच काय काय हे सगळं कुभांड ते रचत होते. पण त्याला ना ह्या तिन्ही नेत्यांनी भीक घातली. मित्रांनो लक्षात घ्या, आणि जनतेसमोर हा चित्र चित्रपट सुपर डुपर करण्यासाठी हा घेतलेला एक वेळ आहे आणि हा चित्रपट तुम्हाला आता प्रदर्शित होईल संध्याकाळी, तो पहा आणि त्या तीन हिरोंना बघा, ती तीन देवांना, त्रिदेव, या तीन देवांना बघा, त्यांचं दर्शन घ्या, महाराष्ट्राचे ती त्रिदेव. मित्रांनो लक्षात आलं का? आता नक्की काय आहे ते तुम्हाला येत्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजनीतीमध्ये, राजकारणामध्ये तुम्हाला दिसून येईल. मी जे काय तुमच्यासमोर ठेवलेलं आहे ते वास्तव आहे, त्रिवार सत्य आहे आणि ते सत्य वास्तव स्वीकारणं गरजेचं आहे, मग तो समर्थक असो किंवा विरोधक असो. मित्रांनो तुम्हाला काय वाटते? विचारपूर्वक आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. लाईक करा किंवा डिसलाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे ती घंटी वाजवा, सबस्क्राईब करा, विसरू नका. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.